भारतीय जनता पार्टीने कितीही घोषणा केल्या तरी अजूनही नरेंद्र मोदी यांना लोकसभा विजयाची पूर्णपणे शाश्वती नाही. भारतीय जनता पार्टीने कितीही घोषणा केल्या तरी लोकसभेच्या अर्ध्यापेक्षा अधिक जागा इंडिया आघाडी जिंकेल असा निष्कर्ष अनेक सर्वेक्षणातून पुढे आला आहे. राज्यातही महाविकास आघाडीला 50% जागा मिळत आहेत. अशा परिस्थितीत काहीही करून राज्य अस्थिर करण्यासाठी भाजपकडून ईडी सीबीआयचा वापर केला जात आहे. सध्या शरद पवार कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून आज त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
आणि विरोधकांच्याबद्दलची त्यांची मतं याच्यावर एक व्हाईट पेपर काढला आणि त्याच्यामध्ये आदर्श सोसायटी आणि अशोक चव्हाण यांचा उल्लेख, हे उल्लेख त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर साधारणतः आम्हाला असं वाटायला लागलं की कदाचित ही एक प्रकारची धमकावणी असण्याची शक्यता आहे आणि ती धमकावणी असली तर त्याचे परिणाम काय होतील, ते परिणाम झाले.
नाही साहेब, याला एक जोडून प्रश्न विचारायचा. महाविकास आघाडीमध्ये काही संभ्रमावस्था निर्माण व्हावी म्हणून काही बातम्या मुद्दाम हे केल्या जातात, विरोधकांना येतात. अशोक चव्हाण ज्यावेळी गेले तिकडे भाजपमध्ये, त्यावेळी एक दोन दिवस बातमी येऊन गेली की आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार किंवा तुमची एकी होणार. काही दोन येऊन गेल्या.
असं की काँग्रेस आणि आम्ही आज एकत्रच काम करतोय. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे याच्यामध्ये काही आमच्यात वेगळेपणा आता आणि त्यामुळे साहजिकच अनेक वेळा आम्ही एकत्र बसतो, चर्चा करतो. पण याचा अर्थ विलिनीकरण होण्याची आवश्यकता नाही.